गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकरी बांधवांसाठी धोत्रेज उद्योग समूहाच्या वतीनं येथील भटुंबरे चौक, टेंभुर्णी पंढरपूर मार्गावर उभारण्यात आलेल्या ग्रँड ट्रॅक्टर्स शोरूमचं उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री तथा मनसे नेते बाळा नांदगावकर, धाराशिव बँकेचे चेअरमन हरिभक्त परायण वसंतराव नागदे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात संपन्न झालं. यावेळी मनसे नेते अविनाश अभ्यंकर, आमदार अभिजित पाटील, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, काँग्रेसचे रॉकी बंगाळे हे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या उद्घाटन समारंभ कार्यक्रम प्रसंगी बोलताना बाळा नांदगावकर यांनी सुरुवातीला नूतन व्यवसायाबद्दल दिलीप धोत्रे यांना शुभेच्छा देताना निष्ठावान कार्यकर्ता कसा असावा, जनतेसाठी कायम मनाची दारे खुली ठेवणारा, नाती कशी जपावी ही बापूकडून शिकावं, बापू तुम्ही ब्रँड आहात असे उद्गार काढत हा ब्रँड शेतकऱ्यांच्या मनामध्ये रुजला पाहिजे, शेतकरी कायम सुजलाम सुफलाम असला पाहिजे असं राज ठाकरे यांचं स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम ट्रॅक्टर शोरूमच्या माध्यमातून पूर्ण होईल, शेतकऱ्यांच्या मुलांना कशी मदत होईल यासाठी काम करणं गरजेचं आहे. या प्रसंगी मनसे नेते अविनाश अभ्यंकर, आमदार अभिजित पाटील, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे यांनीही आपलं मनोगत व्यक्त करत दिलीप बापू धोत्रे यांच्या नवीन व्यवसायाला शुभेच्छा दिल्या. शेवटी अध्यक्ष भाषणात धाराशिव बँकेचे चेअरमन हरिभक्त परायण वसंतराव नागदे यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना समाजातील शेवटच्या घटकाला न्याय कसा देता येईल यासाठी काम करण्याचा मोलाचा सल्ला दिला.
मला असं वाटतं की सन्माननीय संजय राऊत यांना तुम्हाला ॲक्च्युअली विचारायला पाहिजेत, कारण ते पत्रकार आहेत, उत्तम पत्रकार आहेत. आता ते राजकीय पुढारी पण झालेले आहेत, नेते झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या मनात आता आतमध्ये काय, माणसाला दोन मन असतात, अंतर्मन आणि बाह्यमन. आता त्यांचं कुठलं मन बोलतंय, काय बोलतंय त्याची मला कल्पना नाही.
अमित ठाकरेंचं पंतप्रधानांचे पत्र आहे ते राजकीय स्टंट असं सत्ताधारी म्हणतात.
नाही, आता कसं आहे, त्यांना जे काही विचार वाटले ते त्यांनी त्याचे विचार मांडलेले आहेत. आता त्याचा अर्थ कोणी काय घ्यायचा ज्याचा त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
अनेक विरोधकांकडून आणि खास करून मराठा समाजाकडून अशी टीका होती की भुजबळांचा आजचा शपथविधी म्हणजे शेवटचा शपथविधी होता. काय म्हणजे राजकीय?
राजकारणामध्ये त्याचा शेवट नसतो.
जोपर्यंत लोक रिटायर्ड करत नाही, जोपर्यंत पक्ष रिटायर्ड करत नाहीत आणि तोपर्यंत राजकीय शेवट कधीच नसतो. नरसिंहराव कधी पंतप्रधान झाले, कोणत्या वर्षाला झाले, झाल्यावर किती चांगलं काम केलं, त्यामुळे असं राजकारण काही नसतं.
तुम्ही दिलीप पाटीलांना आणि अभिजित पाटील यांना सांगितलं एकत्र काम करा, नुकतंच निवडणुका आहे, तुमचे मित्र आहेत सगळे हे.
नाही, ते दोघे मित्र आहेत. नाही बघा, राजकारणामध्ये आपापल्या भूमिका वेगळ्या असतात, पक्षाची विचारधारा वेगळी असते, त्यांची विचारधारा वेगळी, यांची विचारधारा वेगळी आहे. पण शेवटी हिंदुत्व म्हणून दोघांची विचारधारा एकच आहे, मराठी माणसांच्या बद्दलची भूमिका एकच आहे. त्यामुळे भविष्यामध्ये काय होईल, दोघे मित्र एकमेकांना मिठी मारतील का दोघे मित्र एकमेकांच्या विरुद्ध लढतील, ते काय ठरवणार आहे. Thank you.
झालाय, आपण पहिल्यांदा त्यांचा पराभव केला होता राजकीय जीवनात.
नाही, चांगलं आहे ना, भुजबळ साहेब मंत्री झाला त्याचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे, कारण मी एकेकाळी त्यांच्यासोबत काम केलेला कार्यकर्ता आहे. मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता होतो, परंतु भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही माझगावमध्ये काम करत होतो आणि अशा वेळेला ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं होतं ते आज मंत्री झालेत, त्याचा मला मनापासून आनंद आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. लेट पण थेट मंत्री झालेत, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करताना त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या हातून निश्चितपणे गोरगरिबांची सेवा घडेल.
कुठेतरी ओबीसी फॅक्टर म्हणून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पुढे करू पाहते त्यांना.
आता हा राजकीय विषय आहे, त्याच्यामुळे कदाचित त्याच्या मागे ते असू शकतं, त्याची शक्यता काही नाकारता येत नाही. परंतु एवढे वर्ष ते लढा देत आहेत आणि अशा वेळेला त्यांच्या लढ्याला जर यश येऊन ते मंत्री होत असतील तर त्यांचं स्वागत करायला पाहिजे असं मला वाटते.
मनसेला वगळून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकत नाही. बरेच जण तुम मनसेकडे हात करतायत, पुढे करतायत, काय भूमिका असावी? राजसाहेबांनी त्यांच्याकडे सहकारी म्हणून काय वाटतं?
नाही, विषय असा की आतापर्यंत आम्ही आमच्या वैयक्तिकच निवडणुका लढवलेल्या आहेत, त्यामुळे अजून नक्की माहिती नाही की आपण काय करणार आहोत काय नाही करणार, कारण त्यांचा तो संपूर्ण अधिकार हा साहेबांचा आहे आणि तो साहेब त्या विषयावरती निर्णय घेऊ शकतात आणि त्याच्यामुळे मी त्यांचा कार्यकर्ता आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युती कधी नक्की होईल? लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहे. दोघं भाऊ नक्की कधी एकत्र येतील?
मला असं वाटतं की ते दोघे भाऊ आहेत, त्यांनी काय करायला पाहिजेत काय नाही करायला पाहिजेत ह्या ते दोन्ही वरिष्ठ नेते असल्यामुळे त्या दोघांना व्यवस्थित माहिती आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून एक कनिष्ठ
पांडुरंगांसारखं पंढरपुरात
कार्यकर्ता आहे. ते दोघे ठरवतील काय करायचं ते.
नातेसंबंध सांभाळा, वेळ आली का आपली? कारण चर्चा चालू आहे, कोण तर बोललं पाहिजे.
मग न चर्चा तर राजकारणामध्ये प्रचंड होत असतात ना, त्याप्रमाणे चर्चा जरी चालू असल्या तरी त्या चर्चा त्या दोघांनी ठरवायच्या, त्या चर्चेतून त्यातून काय निष्पन्न करायचं आहे ते.
नरकातला स्वर्ग फार चर्चेत येतोय संजय राऊत.
हां, त्यांनी आता ते काय आहे, आता संजय राऊत हे आर्थर रोडमध्ये जाऊन आल्यामुळे त्यांना आता तो जो काय अनुभव आलेला आहे तो त्यांनी त्यांचा त्या ठिकाणी सांगितलं. आता आम्हालाही त्याचा फार काही अनुभव नाही असं, तर मग आम्ही हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, केलेल्या आहेत, पण आम्ही काही लिहू शकत नाही. त्यांनी लिहिले, त्याचा अनुभव त्यांना आलेला आहे आणि त्यांनी म्हणून त्यांचे जे विचार होते, उत्तम लेखक आहेत ते, उत्तम लिहू शकतात आणि उत्तम विचार मांडू शकतात, त्यांनी तो बोलले.
तुरुंगातनं आल्यानंतर आणि नंतर आजारपणात असताना अनेक नेते माझ्याशी भेटले, बोलले, पण राज ठाकरे माझ्याशी भेटले, बोलले नाहीत, असं संजय राऊत म्हणले.
नाही, मला कल्पना नाही, ते त्यांनाच माहिती.
आम्ही ठाकरेंचं.